राम राम मंडळी, आज रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान कासेगाव इथं, ज्या मैदानाला jayant kesari असं म्हटलं जातं आणि ज्या मैदानाला आता हिंद केसरी किताब असा सुद्धा बहाल केला गेला आहे. मित्रांनो, नक्कीच या मैदानामध्ये आपल्याला आटी आणि तटीच्या लढती गटाला, सेमीफायनलला, फायनलला बघायला मिळणार, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण ही तसंच आहे, जवळपास 5 लाखाचं पहिलं बक्षीस आणि त्याच अनुषंगानं बाकी बक्षीस असल्यामुळं लढती होणार म्हणजे होणार म्हणजे होणारच मित्रांनो. कालच आपण खेळ पायऱ्यांचा हा बराचसे संभावित आणि फिक्स पैरे सांगितलेच होते आणि तेच पैरे बऱ्यापैकी असू शकते. फक्त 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 एक पायरा, ज्या पायरीची सगळ्या बैलगाडा शौकीनांना आतुरता लागलेली असते, तो म्हणजे दशमिंद केसरी बकासूरचा पायरा अजून पण गुपितच आहे. म्हणजे मग तो नवीन चेहरा आहे का धप्पा आहे हे काही अजून लवकर उलगडणार नाही. पण जी चर्चा चालली त्यानुसार एक आत्ता कळालं आहे की bakasur आपल्याला नवीन चेहऱ्यासोबत दिसू शकतो, तो म्हणजे जलवा नावाचं खोंड आहे. जबरदस्त बैल आहे खऱ्या अर्थानं. स्वराज आणि जलवा तुमच्या जर लक्षात असेल तर त्यांनी एका मैदानामध्ये एक नंबरसुद्धा केलेला. अशा त्या जोडीतला तो जलवा आणि bakasur आपल्याला आज एकत्र दिसू शकतो. म्हणजे बकासूरचा जलवा आपल्याला मैदानात आज दिसतोय का त्याच नंतर नक्कीच मैदान सुरू झाल्यावर कळलंच कळेल. पण असं म्हटलं जातं bakasur आणि जलवा हा जवळपास फिक्स पायरा होत आलेला आहे. म्हणजे आता हा फिक्स पायरा आहे का हा धप्पा आहे कळणार नाही, कारण आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातला, तिथं मामाने कसा धप्पा दिलेला. तसंच काय आजच्या मैदानात होतंय का bakasur आणि जलवा ही जोडी पळते ही आपल्याला मैदानात गेल्यावरच खरं तर कळणार आहे. कारण कुठल्याही चॅनलवाल्यांना असलो कुठला सूत्रांच्याकडून कुठेही माहिती मिळेना झाली आहे की नक्की bakasur आज कोणासोबत पळणार आहे. पण जवळपास असं काही लोकांच्याकडून कालपासून जी चर्चा ऐकायला मिळेल त्यानुसार जलवा हा जबरदस्त फॉर्ममध्ये असलेला बैल आपल्याला बकासूरसोबत दिसू शकतो, जवळपास निश्चित आहे असं पण म्हटलं जाते. बघू काय होतं, कारण बरीचशी नावं झाली, गोटचा सर्जा झाला, चिक्या झाला, असं नाव करत करत आता गाडी जलवावर येऊन थांबली आहे. आता bakasur आणि जलवा मैदानात जलवा दाखवत आहेत का नवीन धप्पा देऊन नवीनच कुठला तरी बैल किंवा एक मातबर बैल बकासूरच्या जोटाखाली येऊन आजचं मैदान गाजवतोय, हे मैदानात गेल्यावरच खऱ्या अर्थानं कळेल. पण जबरदस्त मजा येणार आहे मैदानाला, रंगत येणार आहे, कारण चांगली चांगली मातबर आटे आणि तटीच्या लढती देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. डायरेक्ट मैदान चालू झालेच बघूया आता काय होते, गटपास झाले सबसे व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण नक्कीच bakasur जबराट फॉर्ममध्ये आहे आणि तेवढ्या ताकदीनं कुठलाही बैल त्याच्या ताकदीला भेटला तर नक्कीच आजचं मैदान गाजवायला, सजवायला आणि रंगवायला bakasur कमी पडणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की bakasur आणि जलवा हात जोड जर पळाला तर कसा म्हणजे एक पळ असेल आजचा, ते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.